नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण आगरी पध्दतीने तिलापी माशाचं कालवण आणि फ्राय कशी करायची ते पाहूया. तर इथे मी तिलापी मासा घेतला आहे एक किलो, कापून आणला आधी आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. आता याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. तर हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर, मसाला, मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता फ्रायच्या तुकड्यांना मसाला लावून घेऊया. तर लसूण टाकायचा आहे, पंधरा ते वीस पाकळ्या ठेचलेले टाकल्या आहेत. मसाला टाकायचा आपल्या आवडीनुसार. धना जिरा पावडर टाकायची आहे एक चमचा, मीठ टाकायचं आहे चवीनुसार, एक ते दोन कोकम बारीक करून टाका आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद पावडर पण टाकायची आहे. आणि सुकं वाटत असेल तर थोडंसं पाणी घ्या, एक एक दोन दोन चमचे, आणि लावून घ्यायचं आहे. जास्त पाणी झालं तर मसाला वेगळा होईल, लागलं तरच घ्या. आणि पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास मुरत ठेवायचं आहे. आता कालवण फोडणीला देऊया. तर तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे ठेचलेला, हिंग टाकायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे, लाल होऊन द्यायचं नाही लसूण. आता जी मच्छी आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे, थोडंसं परतून घ्या. त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे. तर मी याच्यामध्ये तीन ग्लास टोटल पाणी टाकलेलं आहे. किती आपल्याला रस्सा पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे. दोन कोकम टाकायचे आहे त्याच्यामध्ये, दोनच टाका नाहीतर जास्त आंबट होईल. आता झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं लो फ्लेमवर शिजवून द्यायचं आहे. हे बघा मच्छी आपली शिजली आहे, अगदी पंधरा ते वीस मिनटात भरपूर होते, शिजून जाते. आता हे जे पातळ दिसतंय आपल्याला, याच्यात कोणतंही वाटण घालायचं नाही, आमच्या पूर्ण गावची पद्धत आहे. एकच चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे साईड साईडनी असं. आता एक मिनटं फक्त शिजवून द्यायचं आहे. वरून कोथिंबीर टाकायची, मस्त आपलं कालवण तयार झालं आहे. आता मच्छी फ्राय करून घेऊया. तर तवा थोडासा गरम करून घ्यायचा आहे, त्याच्यावर तेल टाकायचं आहे. तवा जर थंड असेल ना तर मसाला आहे ना तो तव्याला चिटकून बसेल, आणि जास्त पण गरम असेल तरी पण मसाला सगळा तव्याला चिटकून बसेल, म्हणून तवा मीडियम गरम करून घ्यायचा आहे. कढीपत्ता आवडत असेल तर कढीपत्ता टाका आणि सगळी मच्छी याच्यावर टाकून घ्यायची आहे तव्यावर. आणि आता आपल्याला किती मिनटं तळायचे आहे तर पंधरा मिनटं तळायचे. जे नवीन शिकणारे त्यांना माहिती नसतं, तर पंधरा मिनटांमध्ये मच्छी तळून होते. दर तीन तीन मिनिटांनी मच्छी उलटायची आहे आणि दोन्ही बाजूनी छानपैकी तळून घ्यायची आहे. आणि आपली मच्छी तयार झाली आहे.
आपण इथे कोणतंही खोबरं वापरलेलं नाही आहे, कारण गावच्या ठिकाणी अजिबात खोबरं नसतं. अगदी पाहुणे वगैरे कोण आले तरच खोबऱ्याचा वापर करतात, नाहीतर ही अशाच पद्धतीने मच्छी बनवली जाते. तर ही मच्छी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.